इकडे ये ग.
अगं अगं
रात्री उलट्या का करत होती तू?
अगं ते मी हे नाही खाल्लं का तुकडे आणि ते लिंबू पिळून, म्हणून ते तसं उलटा वगैरे झालं.
अगं काय बावटपणा करते ते, हे मी हे नाही खाल्लं, मी मूर्ख आहे का? का मला कळत नाही कशाने का उलट्या होत्या तुला?
अगं आई, तुझ्या समोर नाही का खाल्ले मी काल तुकडे? मला ते पचन नाही झालं म्हणून झाले उलटा.
अगं मला शिकू नको ग तुझे नाटकं. तू कोणाबरोबर फिरती काय करते मला माहित नाही का? ते मैत्रिणी तुझ्या काय चालीच्या आहेत?
आई आता त्यांचं काय आलं मध्येच?
तुला एक सांगू का, तुझं जर काही खरं असेल ना वैष्णवी तर मला खरं सांग. तुझ्या त्या मैत्रिणी काय चालीच्यात होय ग?
आता मैत्रिणीचं काय आलं बरं आई?
अगं तू मला ना, मला कळत नाही का तू उलट्या कशा करते काय करते? अगं मी चार उन्हाळे पावसाळे जास्त खाल्लेले आहेत. हा तुझं जर काय असेल ना वैष्णवी नीट सांग, त्या मुलाबरोबर किंवा कुठं प्रेम प्रकरण किंवा अजून काही. तुझ्या बापाला बोलून तुझं लग्न लावून देईन. उगाच चव घालायच्या कामं करू नको तू.
असं काही नाही आई, असं असेल तर मी सांगेल, बोलेल ना तुझ्याशी.
तू बोलशील? मला तर नाही वाटत तू बोलशील म्हणून, तुझा अवतार बघून. हा तसं जर असं ना वैष्णवी, मला फाशी घेऊन मारावं लागन, फाशी घेऊन मारावं लागन.
अगं अगं नाही नाही ना, तसं काही नाही ना.
भाऊ भावकीत आमचं नाक नाही राहायचं, कळलं का? आज एवढं नाव आहे, आज एवढी इज्जत आहे. वैष्णव एक काम करायचं, तू आता आवरायचं, आंघोळ करायचं आणि डॉक्टरकडे जायचं.
अगं आई, डॉक्टरकडे गेल्यावर काही नसलं तर ते लोक म्हणते बघा हिच्या पोरीवर हिचा विश्वासच नाही, उगाच कशाला गाव बोबट करायचा. नाही मी सांगते ना.
गाव बोबाटा म्हणजे कशाचं बोबाट्याची तुला भीती वाटते ग?
अगं काही नसल, नाहीच आहे मला हे माहिती आहे. मग तू डॉक्टर काय म्हणणार नाही का? तू कशाला बरं वाढवतीये?
तू मला पुढचं सांगू नको. मला तर आता तर ना डाऊटच येतोय, माझंच तोंड कुठं काळा करावं असं झालंय तुझ्या भेनं. कशामुळे तू असं करते येत नाही? तू पहिलं आवरायचं निघायचं लगेच दवाखान्यात.
अगं नाही, मी नाही येणार. काही घाई आहे का लगेच? थांब ना, असं काही नाही, मी सांगते ना तुला. मला आज बरं वाटेल, आज परत तसं झालं मग मग जाऊ ना.
तू मला शिकू नको. तू मी जेवढं सांगितलं ना तेवढं करायचं, आंघोळ करायचं आणि तयार व्हायचं लगेच, समजलं ना?
आई अगं पण तू ऐकून तर घे ना माझं.
मी काय ऐकू तुझं? मी तुझं ऐकणार नाही. नाही म्हणजे नाही. मला जे डाऊट आलाय, जे माझ्या मनात आहे ना, मी तुला बोलले ते क्लिअर बोललेली. तू आवरायचं, आंघोळ करायचं, डॉक्टरकडे निघायचं.
पण मी नाही म्हणते ना काही असं, कसं डॉक्टर हे न ते वाढवते तू.
अगं तू नाही म्हणते ना, त्याच्यातच काहीतरी लपलेलं आहे. तुला एक सांगते, माझं स्वयंपाक होस तर आवरायचं आणि निघायचं.
नाही म्हणते तरी आई तसंच बाबा.
नाही म्हणते, नाही म्हणते नाही. आणि तुला एक सांगू का मी खरं वैष्णवी प्रेमाने सांगते आता तुला, खरंच तुला जर खरंच काही असन तर मला सांग, कोण मुलगा आहे काय आहे. संध्याकाळी जाऊ नाही तर उद्या जाऊन ते सगळं क्लिअर करू. नसन तर 2 दिवसात कुठंतरी सोयरीक बघायला लावते आणि लगेच तुझं तिकडे लग्न लावून देते. ही नको का बाई डोक्याला कार, नाहीतर मग हा आवडते मी, नाहीतर पुरी मोठा झाला का आईबापाच्या जीवाला घोरच लागतोय.
आवडते मी, जा.
कोणतं सुखाचं आहे बाई.
आई कुठं दिसत नाही तोपर्यंत मी जाऊन येते.
कांदा भारी. हॅलो,
कुठे आहे तू? फोन का नव्हता उचलत?
सायलेंट होता, खिशात होता. बोल ना.
अरे मला तुला भेटायचंय अर्जंट मध्ये.
का रे, काय झालं?
तुला सांगते ना मी भेटल्यावर, तू पटकन ये. आता कुठे आहे तू?
अरे आज सवडच नाही मला, कांदा भरायचा आहे, मी कांदा बघायला आलतो.
माझ्यापेक्षा महत्वाचं आहे का ते?
बरं आलो मी, कुठं भेटायचं?
कुठं पण ये, तू सांग पटकन.
बरं बरं, मी मेसेज करतो ना तिथे या.
हा लवकर ये.
हां, काय भानगडी काय तो काय काढा घालाय काय?
नितीन,
आली वय. अरे तू सकाळ सकाळ फोन केला, मला कांदा भरायचा आहे, कशासाठी बोलिलं?
माझा हक्क नाही का तुझ्यावर? मी बोलू शकत नाही का तुला?
हक्क आहे ना,
मग
पण एवढं कशामुळं असं अर्जंट?
अरे मला भेटायचं होतं तुला. नको भेटू का?
नाही भेटायचं पण अरे माया मग गडबड, मजूर येते आणि ते गोणे आणायचे होते मला जाऊन.
ते दरवेळेसच असतं तुझं काम काम काम. मी कधी म्हणते का तुला?
बरं काय कशामुळे बोलिलं?
मला तुझ्याशी बोलायचंय.
काय?
ऐक ना, मला सांग, आपण लग्न कधी करणार आहे?
अरे लग्नाचं काय मध्ये आलंय आता आपल्याला? आता काम चालू आहे माझा, आणि लग्नाचं तू ही फोनवर बी होऊ शकत होतं आपलं. लग्न कधी करायचं जसं? हां
आता किती वर्ष झाले आपण रिलेशन मध्ये, तुला नाही वाटत का आता आपण लग्न करावं म्हणून?
करू का? काय कुठं दिवस चाललेत का अजून? का लग्न करायचंच बघू.
बघू नये, मला नाही माहिती. मला असं वाटतं तू माझ्या घरी सांगावा. आता ती वेळ आली घरी बोलण्याची.
ती वेळ आली म्हणजे
अरे मला रात्री उलट्या होत होत्या आणि मग आईने पकडलं मला आणि सकाळपासून विचारते ती मला की
दुखत आहे काय तुझं? पकडलं म्हणजे तू नेमकं स्पष्ट स्पष्ट बोल की.
मी प्रेग्नेंट आहे.
काय असं कसं काय?
असं कसं काय म्हणजे? आता जे आहे ते आहे, मला नाही माहिती. आता आपल्याला लवकर लग्न करावं लागेल.
मग ह्याच्यासाठी ह्यो पर्याय का? लग्नाच्या आधी प्रेग्नेंट राहूस तर तो एक गोळ्या खाणार डायरेक्ट, कशाला काही करते
आता नाही ना खाऊ शकत, आता 3 महिने उलटून गेलेत.
का? तुला काय डोक्याच भाग पीक आहे का नाही? तुला आधी कळलं नाही का? आता काय करायला लागतं?
आता काय म्हणजे, आता लग्न कर, आज ना उद्या करणारच होतस ना, मग आता कर ना.
अयो माझ्या डोक्याहून गेलं बुवा ताई.
डोक्यावर म्हणजे तुम्हाला फसवत तर नाहीये ना?
पासवायचं पण आता म्हणायचंच कसं?
म्हणायचं कसं म्हणजे
अजून 1-2 महिन्यात तुला पोट दिसायला लागेल मोठं, मग काय करायचं?
ते मला नाही माहिती, पण आता तू घरी बोल. तू जर का माझ्याशी लग्न नाही ना केलं नितीन तर बघ मग.
आता घरी माझ्या घरी कसं सांगायचं मी?
कसं पण सांगते, मला म्हणे माहिती. मला आता पण आई म्हणत होती कोण होतं सांग, नाही तर मी तुला दवाखान्यात घेऊन जाते. जर का मला आईने दवाखान्यात नेले ना मग लय लय विषय होईल, त्याच्यामुळे तू मला नको सांगू. तू आता काही पण कर आणि घरच्यांना घेऊन ये माझ्या घरी. आज न उद्या आपल्याला लग्न करायचं होतं तर असं समज की आता आपल्याला लग्न करण्याची वेळ आली आहे आणि मी आता हे बाळाला काहीच नाही करू शकत. प्लीज
अयो पण आता मी घरी कसं सांगायचं काय? मी म्हणायचो मी एका पोराचा बाप होणार आहे ना, आता मला लग्न लावून द्या.
काहीही सांग, नाही तर सध्या सांगू पण नको, पण आधी लग्नाचं बोल. जर लग्नासाठी
मी ना थांब तुमच्या घरी येतो, मी म्हणतो माझ्या लग्नाला तयार आहे म्हणून मी. आणि लग्न आता मोठं करायचं की वेळ बी नाही राहिला.
काहीही करावं लागेल पण लवकर. तू अजून पण टाइम घालवला आणि विचार करणार तर मग अजून
पण तुला आधी कळायला पाहिजे होतो थोडंसं. तू तुझं डोकं कुठं जातं काय नको होतं बा एखाद्या कोण. मग आता काय ते आधीच बघायचं ना, तुला एक महिन्यात 15 दिवसात कळत नाही काय?
ते आता बोलण्यात विचार आहे का, आहे का काही अर्थ?
मग आता काय, आता तुला डोक्यावर बसायचंच राहिलं. आता मला घरी यावं लागेल तुमच्या. तुझा पुढं मी येतो आता, काहीतरी करतो, सांगतो कोणाला नाही, मी येतो घरी तुमच्या.
लवकर आहे पण
तुझ्या बापाला माहिती का?
कोणालाच नाही माहिती, असं कसं सांगणार मी?
आईला शंका आहे फक्त.
हा, आणि मी जर आता आईला नाही ना काही सांगितलं आणि मी जर आता आईला घरात नाही ना सापडले तर आई नक्की सांगेन बाबांना. तू लवकर ये, मी जाते.
बरं जाऊ दे, येतो मी.
हा.
आई शपथ, काय करायचं माहीत पण नाही. काय चाललं तात्या?
अरे नितीन काय म्हणतो? अय पोरी खुर्ची आण ग.
काय नाही, कांदा भरायचं चाललं होतं आमचं.
हा कांद्याची गडबड असेल नाही का?
मग यावं म्हणलं हा तुमच्याकडे सहज इथून चाललो होतो.
हा बस. ए पाणी बिणी आण. काय म्हणता?
तो बोलायचं होतं तुमच्याबरोबर थोडंसं.
अहो बोला की मग, एवढं काय त्यात? हा
मला आहे ना म्हणजे वैष्णवी आवडते, मला लग्न करायचं तिच्याबरोबर. म्हणलं काय असेल तुमचा होकार आला तरच मला मानता येईल ना पुढं.
अरे पण हे काय पोरखेळ आहे का? हा तुझ्या घरच्यांना सांगायचं, तू आला होई.
घरच्यांना सांगतो मी, पण विषय काय आहे
पण काय हा तुमचा अजून पत्रिका बघायला लागेल, गुंजुळत्यात का बघायला लागेल, ते सगळं राहिलं बाजूला.
आई सगळं बघू ना आपण. आता ह्याला काय करू आपण आता, ती काय आहे ते माहिती आहे का तुम्ही काही म्हणा, पण तिची आणि माझी आधीच ओळख आहे, आम्ही एकमेकांना ओळखतो ना, आमचं प्रेम पण आहे एकमेकांवर.
अरे ते सगळं ठीक झालं, पण घरच्यांचं काय आहे का नाही? हा तुझ्या घरचे म्हणले उद्या आम्हाला पसंत नाही, मग आम्ही काय करायचं?
नाही घरच्यांचं आता पसंत असं नसू पसंत काय वगैरे तात्या, आम्ही तुम्ही हा म्हणा नाही तर नका म्हणू, आम्ही त्याच्या बरंच पुढे गेलोय.
म्हणजे काय पळून जायचा प्लॅन केला का आता?
पळून कशाला पळून जायचं तुमच्याबरोबर आलो कशाला असतो?
तरी म्हणलं ही कार्तिक रात्र उलट्या का करीत होती?
काय काय गाई खरे काय आईला तुझ्या अरे लाज वाटली पाहिजे तुला.
मग
तात्या ऐका ना, हाण नका ना.
आता
ए मध्ये बोलू नको तू. काय गे गाबडे, ह्याच्यासाठी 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 मोठी केली का तुला? हा
आता जाऊ द्या, मारून काय होतंय, गप्प बसा आता.
मी हाय ना, लग्न करतो ना.
आता आता आलाय ना ह्यो, पण तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. कार्ट्या काय नाही ते निर्णय घेताय तुम्ही, नाही त्या टोकाला जाताय. हे असले तुमचे प्रेम प्रकरण आहेत होय?
काय आता लग्नानंतर जास्त त्या आधी थोडं बोललं चालणं भेटणं होतं.
हा, अरे त्यापेक्षा निघून तरी जायचं ना, नाही तर उडी मारायची कुठंतरी.
मग अहो ती
जाऊन द्या ना.
सांगितलं तरी असतं गेली म्हणून.
अहो अहो ऐका ना, अजून कोणालाच नाही माहिती, आमच्या दोघातच. ती सकाळी म्हणली मी कांदा भरायचं तू जाणार होती, मला सकाळी म्हणली.
काय माहिती नाही काय, गावभर तर हिंडला असतं बोंबलत.
नाही असं काय,
अरे जरी आता माहित नाही तर नंतर कळायचं नाही का? लोकांचे डोळे गेले.
तुम्ही आमचं ना कोर्टात म्हणलं तर कुठंच चार माणसातच लग्न लावून द्या, नाही तर असं
तेच करतो आता आम्ही. अरे एकच पोरगी होती पण तिने सुद्धा पार आबरू घालवली.
आबरू नाही मरायची वेळ आहे. मी तर म्हणते फाशी घ्यायची वेळ आली आपल्यावर. हा
इतकं लांब जाऊच नका. मी काय नाही म्हणतोय का?
नाही म्हणतोय का? अरे नाही ते केलंच ना गोष्टी, आता नाही म्हणायला बाकीच काय राहिली? मी करतोय लग्न तर करायला, पण ह्या गोष्टी तुला लाज नाही वाटली वेगळे जिपरे?
हा काय गे, ह्याच्यासाठी एवढा विश्वास टाकला होता का तुझ्यावर? एवढ्या लांब लांब शिकाय पाठवली. अरे मला वाटलं रात्री आवाज आलता, पण मला वाटलं ही उलट्या करीत असेल.
मी उलटी आहे. तुम्हाला तर काय कधी काय सुधरायचं तर सुधरू.
अगं पण तसं नाही, हिला काय पाहिजे ना थोडंफार तरी, काय करतोय काय वागतोय आपण.
अहो जाऊ द्या ना आता, काय तुम्ही कुंडल्या ह्या भानगडीतच पडूच नका, वेळच नाही.
तुम्ही ठेवलाच नाही.
कसं वेळ राहील?
आता काय करायचं?
आजच काय असेल ते तुम्ही ना, मी घरच्यांचं माझं म्हणणं नाही येऊन देणार काही. घरच्यांना म्हणा मी हट्टाला धरून चालन, जसं आता पर्यायच नाही.
अहो काही झाले तर लग्न करूनच यावं लागणार आहे. आता काय पर्याय राहिलाय का?
नाही नाही, आता घरच्यांना म्हणा गप तयार व्हा, नाही तर यायला लागेल मला घरी.
नाही नाही तसलं काहीच नाही, तुम्ही म्हणूच नका, तुम्ही डायरेक्ट लग्न लावून द्या आमचं.
चालतंय या, केलाय ना पराक्रम.
लय मोठं नाही, कोर्टात नुसतं रजिस्टर का करीना.
अहो तेच करायला लागणार आहे, वाजत गाजत लग्न करायची लायकी राहिली का हिची?
लायकी नाही आहे.
जाऊन द्या तात्या,
कशी लायकी ठेवली तुम्ही?
येऊ का मी सांगतो त्यांना.
या
अहो, कशी लाज नाही गं तुला ए?
फळ आतमध्ये बसलोय थोबाड बघत. हा, हिचं बघू दे हिचे.
लय अवघड असतंय. म्हणून तुम्हाला होतं लक्ष द्या लक्ष द्या, एकूण ती एक आहे लाडकी आहे बघा.
ए बाई तू नको डोकं खाऊ, जा तिकडे.
हा लागले सांगा.